नाही, खरं तर दराडेंचा थोडासा गैरसमज झालेला आहे.
हम्म
आम्ही या चित्रपटाचं कुठंही म्हणजे त्या थांबवण्यात यावं असं आम्ही सांगितलं नाही, कोणत्याही दृश्याबद्दल आक्षेप घेतलेला नाही.
हम्म हो हो हम्म
फक्त आणखी काही दृश्य याच्यात का नाही असं सांगितलंय. लक्षात घ्या, पिक्चरचा टीझर 2 दिवसाआधी आला, त्याच्यामध्ये जे तुम्ही सुद्धा आता दाखवलं, एक तो ब्राह्मण वेशातला मुलगा, हा तसं दाखवणं आवश्यक होतं.
हम्म हम्म
जर ब्राह्मण दाखवायचा तर तत्कालीन ब्राह्मण तो तसंच दिसणार.
हम्म
त्यांनी एक दगड मारताना आणि माती किंवा शेणासारखं तत्सम काही सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर टाकताना दाखवलंय. आमचं असं म्हणणं की हा शॉट पिक्चरमध्ये असावा का, तर नक्की असावा.
हम्म
जेव्हा जी जी काही पापं आणि पातकं लोकांकडनं घडली ती लोकांच्या समोर आलीच पाहिजेत. पण त्याचबरोबर महात्मांना मदत करणारे ब्राह्मण, महात्मांना शाळेसाठी देणगी देणारे, शाळेसाठी वाडा देणारे, शिक्षक म्हणून जाणारे, स्वतः विद्यार्थिनीच्या 6 बॅचच्या विद्यार्थी, 4 विद्यार्थिनी ब्राह्मण समाजातल्या होत्या, त्यांना पाठवणारे पालक, म्हणजे महात्मा फुलेंकडे माझी मुलगी शिकावी असं म्हणणारे पालक, या सगळ्यांच्या विषयी काही शॉट आहे का त्या चित्रपटामध्ये?
हम्म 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 हम्म
जर असेल तर टीझरमध्ये तो सुद्धा शॉट का नाही दाखवला? मग तुम्ही टीझर मुद्दामून एकांकी का दाखवताय की कोणाच्या तरी भावना भडकाव्या, लोकांनी तो चित्रपट बघावा, बाहेर दंगे व्हावे आणि तुमचं अर्थकारण, समाजकारण, राजकारण सगळं सिद्ध व्हावं.
हम्म हम्म बरं.
आमचा आक्षेप त्याला आहे की जर तो त्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये अगदी 2 सेकंदाचा एखादा व्हिडिओ भिडेंसारखा माणूस ज्यांनी वाडा दिला तो किंवा दुसरा एखादा देशपांडे सहस्रबुद्धे दाखवला असता मदत करताना आम्हाला आवडलं असतं ना, तर ते का दाखवलं नाही असंच आमची भूमिका आणि म्हणणं आहे.
हम्म हम्म हम्म
त्या मुलाचा शॉट दाखवा का? माझं तर म्हणणं अख्ख्या चित्रपटामध्ये जसं आता तुम्ही खाली चॅनलवर तुमच्या खाली 3 लोक आम्ही दिसतोय ना, तसं अख्खा पिक्चर तो मुलगा दाखवू द्या, तुम्हाला समाधान होत असेल तर कोणाचं. पण जे खरं त्या चित्रपटामध्ये आहे का? काल जेव्हा अनंत महादेवांचा मला फोन आला होता, मी त्यांना जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यांच्याकडे उत्तर नव्हतं.
हम्म
त्यांनी मला सांगितलं ठीक आहे, आम्ही 15 दिवस पुढे पिक्चर थोडं पुढे घेतोय 15 दिवस, आणि आम्ही बघू की आम्हाला याच्यात काय करता येईल.
बरं.
म्हणजे उदाहरण स्पष्ट, आता ते काही चेंजेस करतील, काही आणखी काही करतील, त्यांच्या पद्धतीने जाऊ द्या, मी काही टेक्निकल माणूस नाही चित्रपटामधला.
हम्म
मग कुठेतरी त्यांनी सुद्धा ते मान्य केल्यासारखं होते. रात्री एका चॅनेलवर ते माझ्याबरोबर डिबेटला होते, चर्चेला, तेव्हा सुद्धा त्यांनी हे सांगितलं की हा चित्रपट कुठेही अँटी ब्राह्मण होणार नाही याची आम्ही काळजी घेतो आहोत आणि आणखी काळजी घेऊ.
बरं.
तर मला असं वाटतं आमची भूमिका आणि आमचा संदेश जिथं पोहोचायचा व्यवस्थित पोहोचलेला आहे.
हम्म
आता तरी आम्ही त्यात समाधानी आहोत. दुसरं मी कालपासून सांगतोय की आम्ही पूर्ण चित्रपट बघितल्यानंतरच आमची भूमिका ठरवू.
हो.
आता आमचा आक्षेप टीझर पुरता होता, तो आता तरी आहे.
हम्म हम्म बरं, तुमचा आक्षेप लक्षात आलेला आहे, त्यामुळे अर्थातच दोन्ही पाहुण्यांनी याविषयी आता बोलावं अशी अपेक्षा. डॉक्टर संगीता ढसाळ, आपल्यापासून सुरू करूया.
नक्कीच. मला हे आनंद दवे जे आहेत त्यांना हे विचारायचंय, ते जे म्हणतायत की ज्या गोष्टी तुम्ही दाखवल्या नाहीत, महात्मा फुलेंना, क्रांतीज्योती सावित्रीबाईंना ज्यांनी ज्यांनी मदत केली, जसं त्यांनी सांगितलं की त्यांना जी शाळा दिली, वाडा दिला, भिडे वाडा दिला, तर त्याचा उल्लेख केलाय की आपण, त्यांनी चित्रपटामध्ये उल्लेख केलेला आहे.
हम्म हो.
तर मला हे विचारायचंय त्यांना की जेव्हा त्या मुलाने, जानवं घातलेल्या मुलाने, शेंडी असलेल्या मुलाने जेव्हा चिखल फेकला, दगड फेकले, शिवीगाळ केली, ते ब्राह्मण नव्हते का? मग असं तुम्हाला सांगायचंय का? कारण असे बरेच ब्राह्मण होते हो की ज्यांनी त्यावेळेस अंधश्रद्धा, केशवपन, सती प्रथा ह्या तुमच्याच होत्या की, मग त्यांना त्यांच्या विरोधात जेव्हा जे जे ब्राह्मण समाज सुधारक पण होते की बरेच, जसं की त्याच्यासाठी स्वामी विवेकानंद होते, परमानंद होते, परत अजून जगन्नाथ शेठ की ज्यांनी पहिली मुलीची प्राथमिक शाळा सुरू केली, असे बरेच समाज सुधारक आहेत, टिळक आहेत, गोखले आहेत, रानडे आहेत.
हम्म
मग त्यांनी पण केले की त्यांचा इतिहास आहेच की. मग त्यांचा इतिहास आपण हा अगदी मुलगा पहिलीत गेल्यापासून त्यांना तो इतिहासाचे धडे आपण देतोयच की.
बरोबर.
मग ह्यांना काय प्रॉब्लेम होतोय की जर इथे ब्राह्मणी समाज सुधारक ज्यांना आपण न्यायमूर्ती, लोकप्रिय नेते असं म्हणून त्यांचा उल्लेख केलाय, त्यांना त्या पदव्या दिल्या आहेत, मग त्यांना आम्ही मानतोय, त्यांचा तेवढा सन्मान आणि त्यांना तेवढा सन्मान आणि त्यांचा इतिहास आहे तो आपण शाळामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये आहे. मग हे होतंय की, पण मग तुम्ही का ऍक्सेप्ट करत नाहीत की तुमच्याच म्हणजे ते झालेच की प्रत्येक ब्राह्मणानेच त्यांच्या विरोधात पावलं उचलले. ज्यावेळी समाज सुधारणा आधी की स्त्री शिक्षण आधी या दोन्ही गोष्टीमध्ये जेव्हा वाद सुरू होता तेव्हा हा
पण नाही नाही संगीता ढसाळ, इथं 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 दवेंचा मुद्दा असा आहे, मी थोडं यासाठी थांबवतो. दवेंचा मुद्दा इथे असा आहे की विरोधही झाला आणि काहींनी सहकार्यही केलं, पण विरोध झाला तेवढं दाखवलं गेलं सोयीनं, जे सहकार्य केलं गेलं ब्राह्मण समाजाकडनं ते टाळलं गेलं, असा त्यांचा आक्षेप.
बरं,
ताई, मी याला थोडं जोडतो सर.
मला नाही वाटत ते टाळलं गेलं, दाखवले की त्यांनी भिडेवाडा दिला ते पण आहेत.
गुरुजी.
दवे तुम्ही बोला आणि मग मला दराडेंकडे जायचं, त्यांनाही तुमच्या
सत्यशोधक
हॅलो,
आक्षेपांवरती मांडणी करायची.
चित्रपट एक त्या ठिकाणी
मी त्यांच्याकडे जातो आणि मग तुमच्याकडे येतो, मग दोघांवरही तुम्ही उत्तर द्या.
हा नाही, मी ताई एक लक्षात घ्या तुम्ही. हा हो ताई, मी बोलू ना आता?
हा, दोघांवरही उत्तर द्या मग. दवे नाही नाही, मी दराडेंकडे जातो,
बर ताई, बहुतेक
बोला बोला.
त्यांची भूमिका समजून घेऊ, दोघांवरही आपण
ताई तुमच्या लक्षात,
सत्यशोधक
एकत्रित उत्तर द्या. हा हा, दराडे आपण बोला.
बरं हा चालेल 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 हो
महात्मा फुलेंना तात्यासाहेब भिडेंनी त्या ठिकाणी शाळेसाठी जागा दिली. भवाळकरांसारखी लोक बरोबर होते, ब्राह्मण त्यांच्या सोबत होते. मुळात ब्राह्मण या जातीचा हा मुद्दा नाही, ब्राह्मण्य या विषयाशी संदर्भित हा भाग असू शकतो. बरेच चित्रपट महात्मा फुलेंवरती आलेले आहेत, त्यापैकी प्रके आत्रेंनी महात्मा फुलेंवरती जो सिनेमा केला होता किंवा अलीकडच्या काळात जो सत्यशोधक नावाचा चित्रपट एक येऊन गेला, या चित्रपटामध्ये ब्राह्मण विरोधी अशी मांडणी सत्यशोधक चित्रपटात मला स्वतःला कुठेही दिसली नाही. ज्याच्यामध्ये दगडशेण मारणारे फक्त ब्राह्मणच होते का, तर नाही, इतरही लोक त्याच्यामध्ये होते. आणि जर इतर सगळे लोक जर फुलेंच्या बरोबर त्यावेळेस जर होते तर शाळेमध्ये विद्यार्थिनींची संख्या 6 नसती तर ती 600 असती. तर इतरही समाजामध्ये तेवढी सुधारणा त्या काळामध्ये झालेली नव्हती आणि म्हणूनच महात्मा फुलेंना शाळा काढावी लागली. तर केवळ एका जातीच्या पुरता मर्यादित हा मुद्दा नाही, तर त्या काळामध्ये असणारे समाज सुधारणेचा अभाव आणि आपलं अज्ञान, आपल्यातली विषमता, आपल्यातला जातीभेद, आपल्यातली कर्मठता, या सगळ्या बाबी त्याचं कारण आहेत असं मला वाटतं.
बर दवे आपण बोला.
आणि या चित्रपट अजून प्रदर्शित झालेला नसल्याने
हो नाही निश्चितच.
बरं, दवेंना उत्तर देऊ दे या दोन्ही मुद्द्यांवरती. दवे आपण बोला.
हा नाही, मी निश्चितच या दोघांच्या भूमिकेचं स्वागत करतो की कुठेतरी आम्ही एका जातीच्या विरोधात फुले नव्हते हे तिथपर्यंत मांडणी कालपासून यायला लागली बरं का. म्हणजे काल फुलेंचे नातेवाईक, काही अन्य ओबीसी संस्थेची लोक सुद्धा माझ्याबरोबर वेगवेगळ्या चॅनलमध्ये होते. प्रत्येकाने कुठेतरी ती मांडणी स्वीकारलेली आहे की जो काही विरोध होत होता तो सुद्धा व्यक्तिगत किंवा व्यक्तिगत विचारांनी होता, समाज म्हणून नाही की समाजाची एक बैठक झाली, मेळावा झाला नाही, असं काही घडलं, असं झालेलं नव्हतं. आणि ताई मी तुम्हाला सांगतो, मी याला कुठेही विरोध नाही केलेला. मी म्हटले जे काही पातक, मी हा शब्द वापरलाय, 200-250 वर्षाआधी जी काही पाप ज्या ज्या लोकांकडनं झाली असतील ते दाखवलंच पाहिजे.
हो.
पण ज्याच्याबरोबर जे सकारात्मक काम झालंय त्याचा चित्रपटामध्ये उल्लेख आहे का नाही मला माहित नाही, आणि जर उल्लेख असेल तो टीजर मध्ये सुद्धा 2 सेकंदापुरता तरी का आला नाही, आणि त्याचं उत्तर महादेवन सरांकडे सुद्धा नव्हतं. म्हणूनच त्यांनी काल 15 दिवस आमच्याकडनं घेतले असं म्हणून किंवा घेतले 15 दिवस की ठीक आहे, आम्हाला काही वाटतं आम्ही सुधारणा करू, आम्ही अभ्यासही करू. तेव्हा आपण आता ह्या सगळ्या गोष्टींचं स्वागत करायला पाहिजे की एक अख्खी जे मागच्या 2 वर्षापासून एक मांडणी होत होती महात्मा फुले आणि ब्राह्मण समाज यांच्याविषयी कुठेतरी तो विरोधाभास कमी होत चाललाय. सगळ्यांनी हे मान्य केले की प्रत्येक जातीत काही समर्थक काही विरोधक होते, काही मदतही केली.
मुळात दवेजी
तुम्ही तर आता आणखी एक यांनी ससाने काय नाव ते वेगळं,
दराडे बोलतात, आपण जी मांडणी केली त्यावर दराडे बोलतात, त्यांना आक्षेप आहे.
एक मिनिट द्या, एक मिनिट द्या. हा दराडेजी, एकच मिनिट.
हा,
दराडेजी, तुम्ही आता हे सुद्धा सांगितलं की अन्य समाजांनी सुद्धा काहींनी विरोध केलेला आहे, फक्त आम्ही त्याच्यामध्ये जात नाही, कारण दोन बहुसंख्येने असलेले समाज जेव्हा काही बोलतात त्याचा अल्पसंख्याक उगाचच भरडला जातो, आम्हाला त्याच्यात जायचं नाहीये.
दवेजी
पण मला असं वाटतं 200-250 वर्षाआधी काय झालं ना, हा आजचा विषयच नसावा. आज आपण सगळे एकत्र आहोत, आपण एकत्र जेवतो, खातो, पितो, सगळंच करतो.
पण इतिहास मांडावाच लागेल ना दवे.
तेव्हा आता सकारात्मक मांडणी संदेश जावा. आमचा मेन ऑब्जेक्शन नाही. गुरुप्रसादजी एक मिनिट द्या, एक मिनिट द्या.
मुळात दवेजी एक
मला ऑब्जेक्शन कशाचं माहिती का, आम्हाला भीती काय ती सांगतो. हा चित्रपट हिंदी आहे, हा दराडेजी एक मिनिट द्या मला. हा चित्रपट हिंदी आहे, हा भारतभर जाणार आहे, भारताच्या बाहेरची लोक बघणार आहेत. त्यांच्या पुढं आपण 250 वर्ष आधीचा महाराष्ट्र आणि त्यातल्या त्यात पुणे हे कसं रिप्रेझेंट करतो आहोत की एका महात्म्याला पुण्याच्या लोकांनी त्रास दिला. अक्षरशः या चित्रपटात काही महाराणीचे उल्लेख आहे, त्याचा फुलेंचे सगळे अभ्यासक सुद्धा म्हणतात की असं कधी मारलेलं सर ऐका ना,
बरं, असं कसं काय होऊ शकेल? असं कसं काय होऊ शकेल? बरं, संगीता ढसाळ, आपल्याला दवेची मांडणी जी
मला हेच सांगायचंय
म्हणजे फुलेंना मारलेलं
आहे ती पटते का?
की
नाहीये, फुलेंना मारहाण
संगीता ढसाळ,
याच्यामध्ये काही खोटं आहे का?
झाली नाही.
दराडे येतो आपल्याकडे. संगीता ढसाळ,
नाही, पण जे
सावित्रीबाईंनी कानाखाली मारलेली नाही. हे काल फुलेंचे अभ्यासक वेगवेगळ्या चॅनलवर सांगतात की पुण्यामध्ये महात्मासारख्या माणसाला मारण
हा,
बरं, डॉक्टर ढसाळ, आपल्याला ही मांडणी पटते का?
झाली होती, कशाच्या आधारावर तुम्ही दाखवताय, कशाला आमची बदनामी करताय महाराष्ट्राची?
अहो पण मला हे सांगायचंय दवे साहेब, मला हे सांगायचंय, मग हे सत्य नाहीये का? तुम्ही ते स्वीकार का नाही करत आहे? मग हे झालंच आहेत ना गोष्टी, इतिहास लिहिलाय ते काय वेडे होते का लोक?
परत तेच झालं. अहो मी मगाचपासून सांगतोय, मी मगाचपासून ताई तुम्हाला अजून मला वाटतं मी काय बोलतोय ते तुमच्या कानापर्यंत येतच नाहीये.
त्यांनी काहीच अभ्यास केला नव्हता का? मग तुम्हाला सत्य का पटत नाहीये? नाही, तुम्ही जर सांगताय तर तुम्ही ते ऍक्सेप्ट करा ना.
मी सांगतोय घडलं आहे का तर निश्चित, हा हे निश्चित घडलेलं आहे, आहे आणि आहे.
मला कळलंय तुमची.
हा मग त्यात पण काही चांगल्या गोष्टी दाखवायच्या का नाही? महात्मा फुलेंना मारहाण झाली होती असं काल 2 चॅनलवर फुलेंचे अभ्यासक होते, त्यांनी सुद्धा सांगितलं, असं कुठे उल्लेख नाहीये. मग तुम्ही काय दाखवताय? तुम्ही तत्कालीन महाराष्ट्र, तत्कालीन पुणे शहर लोकांच्या पुढे कसं रिप्रेझेंट करताय?
दवेजी आपण मगाशी जे
बरं, दराडे आपण बोला.
या पुण्यातनं खऱ्या अर्थाने विचारांचा
आपण
दवे दराडे आपल्याला उत्तर देत आहेत.
उगम होतो, हे आमचं म्हणणं आहे. बाकी तुमची इच्छा,
हा, अहो पण
दवे
तुम्ही
मगाशी जे
दराडे आपल्याला
काही दाखवा.
म्हणालात
उत्तर देत आहेत.
पुण्याचा
दवेजी,
हो
मगाशी दवेजी आपण जे म्हणालात की ब्राह्मण विरुद्ध फुले अशी एक मांडणी होती आणि तिच्यामध्ये कुठेतरी आता बदल होताना दिसतोय.
बोला बोला.
मुळात ब्राह्मण विरुद्ध फुले अशी मांडणी कधीच नव्हती. महात्मा फुलेंनी सुद्धा त्यांच्या अखंडामध्ये लिहिलंय की ख्रिस्त मांग ब्राह्मणाशी धरावे उराशी ज्योती म्हणे. तर मुळात ब्राह्मण्यवाद हा जो विचारधारा ज्याला काहीतरी कर किंवा ब्राह्मण्यवाद म्हटल्यापेक्षा कर्मठ विचारधारा जी आहे तिच्या विरोधामध्ये मध्ये म्हटल्यापेक्षा आधुनिक भारताचा सुधारणावादी विचार फुलेंनी मांडला. तो कोणत्या एका जातीच्या विरोधात अजिबात मांडलेला नाही. आणि एक जात ही काही महात्मा
अगदी बरोबर आहे.
नव्हता, त्या विचारांविरोधात होता.
फुलेंच्या समोर टार्गेटवर होती असा भाग मुळातच नाहीये. आता भुजबळ साहेबांची जरी आपण अनेक भाषणं काढली तरी भुजबळ साहेबांनी सुद्धा ही मांडणी पहिल्यापासून केलेली आहे.
काल सकाळी 9 वाजता
बर.
भुजबळ साहेबांनी सुद्धा ही मांडणी अनेकदा केलेली आहे की ब्राह्मणांच्या विरोधामध्ये नाही.
साहेब, भुजबळांचा तुम्ही नाव न घेता जास्त चांगलं, तुमचा नेता आहे. नाही नाही दराडे साहेब ऐका ना, भुजबळ साहेब हे तुमचे नेते, तुम्ही त्यांचा मान सन्मान ठेवा, आम्हालाही आदर आहे. त्यांचं नाव आता नाही घेतलं तर जास्त चांगलं, कारण त्यांची जी वक्तव्य होती आपण सगळी बघितलेत ना, शिवाजी नाव ठेवता का संभाजी नाव ठेवता का पासून सुरुवात आहे त्यांची.
नाही, बरं बरं बरं, आपण
फुलेंपेक्षा जास्त राजकारण तर ह्या लोकांनी केलंय फुलेंच्या नावाचं स्वतःच्या सत्तेसाठी.
नाही, विषयांतर व्हायला नको.
आपण त्याच्यात जायला नकोय. माझं म्हणणं एक आहे सर, काल सकाळी 9 वाजता
आपण एक विचाराची,
नाही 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 दवे, आपण
पहिल्यांदा जेव्हा मी सुरू झालो तेव्हा मी
मुळात एक गोष्ट लक्षात घ्या,
त्या सगळ्यात नको जाऊयात.
सांगितलं होतं त्याला यश
दवे, आपण त्या सगळ्यात नको
भुजबळांनी फुलेंचं
मिळतंय, लोक मान्य
जाऊयात, दवे, आपण या सगळ्यात नको
राजकारण कधी
करतायत.
जाऊयात. आपल्याला जातीयवाद यामध्ये दिसतोय.
केलेलं नाही. आपण विषयाची दिशा बदलवत आहात. आपण फुले चित्रपटाबद्दल चर्चा करत आहोत, राजकारणाबद्दल मुळतः आपण चर्चा करत नाही आहोत.
बरं, चर्चेची वेळ संपत आली आहे.
या बाबीकडे आपण आधी आलो पाहिजे.
आपण या मुद्द्याकडे नको जाऊया. दवे, मी तुम्हाला शेवटचं विचारतो या सगळ्यामध्ये. अर्थातच आपण आता भूमिका जी मांडलेली आहे, नाही नाही, आपण जी भूमिका मांडलेली आहे ती भूमिका हीच आहे की सिनेमा पाहून आपण याविषयी काय भूमिका घ्यायची हे ठरवणार आहात.
भुजबळांचा उल्लेख तुम्ही केलाय पहिल्यांदा, मी नाही केलेला.
तर काय असणार आहे? शेवटचं 1 मिनिट आहे.
मला विचारलंय?
हो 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 दवे, आपण बोला.
मला विचारलंय का? हा हो, मी काल सकाळपासून मी हे सांगितले की आता आमचा ट्रेझरपुरता आक्षेप आहे, जेव्हा पिक्चर लागेल आम्ही चित्रपट पाहू, बाहेर आल्यावर परत आमची भूमिका व्यक्त करू. आम्ही आंदोलन करणार नाही, आम्ही निषेध करणार नाही, आम्ही चित्रपट बंद पडण्यासाठी प्रयत्न करणार नाही. ज्यांना लोकांना जे घ्यायचं ते घ्या, पण ज्या चित्रपटाविषयी आमची जी भूमिका आणि मत आहे ते मांडायला आम्ही ठाम आहोत. चित्रपट आम्ही आमच्या लोकांसह कार्यकर्त्यांसह बघू, बाहेर आल्यावर परत एकदा आम्ही आमची भूमिका देऊ.
पण सिनेमाकडे दवे आपण एक कलाकृती म्हणून बघतो. एखाद्या कलाकृतीवरती, एखाद्या कलाकारावरती दबाव आणण्याचा प्रकार म्हणून याकडे बघितलं जाईल. ढसाळ, आपल्याला काय वाटतं याच्यावरती? डॉक्टर ढसाळ.
मला काय वाटतंय, मला वाटतंय की जे झाले, ज्या गोष्टी ज्या झालं, जो त्या विचारांचा, एक मिनिट, जो त्या विचारांचा लढा होता तो इतिहास झालेलाच आहे.
नाही, काही कारण नाही, काही कारण नाही. काल आमचं अनंत महादेवन असतील, त्यांचे वितरक अतिशय सुंदर बोलणं झालेलं आहे.
आणि जर तो तुम्ही मान्य करत नसेल तर तो तुम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते झालंय त्यावेळेस तसं. त्यामुळे तेव्हा जो ज्योतिबांना जो लढा करावा लागला तो त्यांच्या तुमच्याच विरोधात करावा लागला, त्या विचारांविरोधात लढा होता तो. त्यामुळे ते ऍक्सेप्ट तुम्ही केलंच पाहिजे. त्या चुका झाल्या ते तुमचंच पाप होतं, त्यामुळे ते तुम्हाला बघावं लागेल. आणि जर तुम्ही नसेल बघत आणि तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मुलांवर परिणाम होतोय, तर परिणाम होईना तुमचे, तुम्ही सांगा की तुम्ही काय केलंय ते होऊ देत ना त्यांच्यावर.
तुम्हाला अजूनही भूमिकाच कळली नाही, तुम्ही ऐका, त्यांचा हेडफोन बहुतेक व्यवस्थित नसेल.
आणि ते
मुळतः असं आहे की महात्मा फुलेवरती केलेला अन्याय
माझा हेडफोन खूप चांगला आहे, मी चांगल्यापर्यंत मला चांगलं
जरा आपली शेवटची
आपल्याला पाहवत
समजलं तुम्ही काय म्हणताय
कमेंट, आपली शेवटची
नाही
ते, की तुम्हाला हे ऍक्सेप्ट,
कमेंट, आपली शेवटची कमेंट आणि मग आपल्याला चर्चा थांबवायची.
आणि केलेला अन्याय आपल्याला पाहवत.
तुम्हाला जर ऍक्सेप्ट करायचं नसेल.
माझं असं मत आहे की फुलेंवरती केलेला जो अन्याय आहे तो आपल्याला पाहवत नाही. जेव्हा तो अन्याय झाला तेव्हा त्यांनी सहन कसा केला पाहिजे केला.
खरं खरं हा विचार करण्याची गरज आहे.
चित्रपट कलाकृती.